मित्रांनो, ऐतिहासिक रोहिलागड गावाच्या ईशान्य दिशेला साधारण दीड ते दोन किलोमीटर अंतरावर कोचलवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना हे गाव आहे. या गावाकडे जात असताना या गावाच्या अगदी रस्त्यावरच एक शिवमंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण रोहिलागड या गावामध्ये जात आहोत आणि आपल्याला दिसत आहे समोरच वीर शिरोमणी महाराणा प्रताप चौक कोचलवाडी. या चौकातून पुढे गेल्यानंतर आपल्याला रस्त्यावरच हे शिवलिंग ज्या ठिकाणी कोरलेलं आहे ते मंदिर आपल्याला येथे आता आपण त्या मंदिराकडे आपण आता जाणार आहोत. चला तर जाऊया आता कोचलवाडी या रस्त्याने सरळ शिवमंदिर बघायला. आता आपण कोचलवाडीच्या ज्या रस्त्यावरती मंदिर होतं हे समोर आपल्याला मंदिर दिसत आहे व्हिडिओमध्ये मित्रांनो, बघा हे शिवमंदिर. तर या शिवलिंगाची विशेषता म्हणजे हे शिवलिंग खडकावर कोरलेलं आहे. येथे जवळच छोटी नदी पूर्वी असे वाहत होती मित्रांनो. आता आपण जाऊया मंदिरामध्ये. याविषयी माहिती घेतली असता सर्वांच्या मते अशी माहिती मिळाली की या गावात श्रीराम प्रभू व माता जानकी या वनवासाला जात असताना सीतामाता यांनी हे खडकावर शिवलिंग कोरलेले आहे. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात मित्रांनो. आणि शिवलिंगासोबतच माता सीता यांनी अनेक दिव्य मूर्ती असे येथे कोरलेल्या आपल्याला दिसत आहे. याकडे बघितले असता आपल्याला असे जाणवते की सृष्टीरचना, संपूर्ण सृष्टीरचना कशी झाली त्याचे चित्रण माता सीता यांनी केलेले आहे आपल्याला दिसत आहे. इथे चंद्र, सूर्य, पृथ्वी, तसेच मोर आणि आपल्याला शिवलिंगासोबतच नागदेवतेची देखील मूर्ती आपल्या इथे दिसत आहे मित्रांनो. तर खूप सुंदर पद्धतीने माता सीता यांनी या मूर्ती येथे रेखाटलेल्या आहेत. हे बघा शिवलिंग आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे.
हे आकाशगंगा आपल्याला समोर दिसत आहे, नागदेवता. हा, इकडे बाजूला मोर आपल्याला दिसत आहे, जे भगवान कार्तिकेय यांचं वाहन आहे. चंद्र, सूर्य, पृथ्वी. आणि हा जो भाग आहे मित्रांनो, तर हा खडक खडक आहे आणि खडकावरती माता सीता यांनी या मूर्ती कोरलेला आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, इथे दर्शन केल्याच्या नंतर आपण मंदिराच्या पाठीमागे आता जात आहोत आणि पाठीमागेच भगवान हनुमंतरायाचं देखील इथे या ठिकाणी छोटेसे असे मंदिर आहे आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे. आणि त्यानंतर आपण इथे जवळच असलेले एक आईचे देखील आपण मंदिराचे दर्शन आपण घेतलेलं आता इथे मंदिराचे दर्शन आपण घेत आहोत. तर हे बघा, हे हनुमंतरायाची मूर्ती आपल्याला दिसत आहे. सुंदर असं हे मंदिर येथे आहे मित्रांनो. मंदिराचा चौबाजूने आपण आता इथे बघत आहोत. येथे आल्यावर आम्ही पुजारीजीकडून अर्थात या मंदिराची जे आज देखभाल करतात त्यांच्याकडून आणखी काही माहिती जाणून घेतली. त्यांनी सुंदर अशी माहिती आम्हाला सांगितली.
ही सृष्टी आहे ना, सृष्टीची पूर्ण रचना आहे त्याच्यावर.
त्याच्यावर हा हा काढू
चंद्र, सूर्य, काय त्याच्यावर पूर्ण सृष्टीची रचना आहे. सृष्टीची रचना असल्यानंतर जामवंताचं इथं मंदिर आहे ना,
हा
कृष्ण भगवंताचं जामवंताच्या मुलीशी ह्या जागेवर लग्न लागलेलं आहे.
हा हा
कोणत्या कोणत्या जागेवर? इथं आतमध्ये.
हा हा
आणि जामवंत समजा तो इकडे झालेलं आहे तिथं.
इकडं त्या जामवंत गडावर. हा
हा, तिथून जामावती नदी जी निघलेली आहे का त्यांच्या दोघीच्या जामावती नदीचं म्हणजे उगम झालेला आहे असं पूर्वी लोक सांगतात आपल्यासारख्याला.
हा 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 हा
आपण तर त्या टायमाला थोडंच होतो नाही.
नाही नाही
पूर्वीच्या लोकांच्या सांगण्यावरून आपण सांगू शकतो.
हा
असं एक ना कसं आहे इथं पूर्वीचं जुना म्हणजे पांडवाच्या काळातलं त्या काळातलं मंदिर असायला पाहिजे.
हा
हे शिवलिंग नंदी वराह अवतार आहे ना त्यातलं, कारण तोच नंदी आतमध्ये आहे ना.
हा हा हा
शिवला शिवालय असतं तर त्याचा नंदी बाहेर असतो.
हा हा
शंकराचं जर मंदिर असलं तर त्याचा नंदी आत नाही राहत, मंदिराच्या बाहेर असतो.
नं बाहेर हा
त्याला शंकराचं मंदिर म्हणते.
हम्म.
याचा नंदी आतमध्ये,
हा.
तिथं ते सु रचना जी आहे तिथंच नंदी पाहिला ना तुम्ही.
हा हा हा
हे विष्णू परमात्म्याचं स्वयंभू मंदिर आहे.
हा हा
म्हणजे लक्ष्मीनारायण हा असं आपण धरून घ्यायचं ते.
लक्ष्मीनारायण. त्याचं एक अं, ते ना म- आतमध्ये बरंच चिन्ह आहे बरं का.
ब्रह्म विष्णू महेश चंद्र सूर्य आहे, मान भावाचे ते चक्र चक्राची खून आहे.
तर वय हा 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 हा
पूर्ण तुम्ही बारीक निरीक्षण करा, पूर्ण सृष्टीची रचना आहे ती झाली
त्याच्यावर. हा हा मग तर एका ठिकाणी असं ते मोर पण असं काही आहे, मोराचं वगैरे हा हा
आहे ना. मोर मोर आहे भारताच्या ते रामाच्या पाऊत घेऊन चाललेला अलीकडून भरत बी चढल्या साईडला.
बरंच पण आहे का? हा हा
हा तुम्ही पूर्ण निरीक्षण करा ना म्हणजे लाईट आजच्याला रात्रीच्या गॅप दिवसा नाही.
हो ना हो ना. हा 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 म्हणजे काही चिन्ह दिसते बाबा आता, काही बरेच चिन्ह असे असं उमटे समजा आपल्याला आपण अं, कळते आपल्याला की बाबा हे, आणि काही चिन्ह असे की त्याचे नाव नाही माहित आपल्याला.
हा बरोबर.
हा नेमकं काय आहे काही नाही. तर याच्या अगोदर आम्ही असं म्हणजे असं ऐकलं होतं याच्याबद्दल की बाबा अं, राम सीता ज्यावेळेस वनवासाला चालले तिथून तर त्यावेळेस अं, एक रात्रीला मुक्कामाला इथं थांबले समजा, तर त्यावेळेस अं, सीता माताने काय केलं, खडकावर हे काढलेलं आहे बाबा, अं, पूर्ण पिंडच वगैरे असं काही ते काढलेलं आहे.
अशा पद्धतीने आहे बाबा. ते मला नाही सांगत.
हा हा नाही याच्याबद्दल असे आख्यायिका लोक समजा सांगतात बाबा.
तुम्हाला कोणी तुम्हाला सांगत म्हणलं म्हणलं असेल
हा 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 इथं एक दिवस असं रात्री ते राहिले होते आणि मग मातानं काय केलं, ते कोरलं ते पुढचे अं, जे येणारे समजा व- पुढच्या पिढ्या आहे त्या पिढ्याला ते इथे सांगत गेले असं असं समजा.
बरं.
मग काही वर्षानंतर इथं समजा हे मंदिर बनलं, तर मग हळूहळू एकदम सुरुवातीला एकदम छोटं मंदिर होतं इथं, मग नंतर मग विस्तार होत गेला चांगला.
हा हा अशी संत इथे नाणेगावची ती महाराज आलती इथं, मला वाटतं शेषराव महाराज मोठे पाटील होते, त्यांच्या स्वप्नात गेले होते दिवस.
हा. हा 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 देवस्थान का?
मग त्याच्यानंतर ते इथं राहिले, तिथं पूजा गिजा करून इथले एक आपट्याच झाड होतं बाजूला, तुटत राहायचे ते.
हा हा हा
ते इथं पाठीमागं मग हे भक्त मंडळ आले, मग त्यांनी देवाची सेवा केली आणि ते त्या महाराजाची सेवा येईनी केली.
हा हा हा.
पद्धतीने झालं.
तर मग समजा आता हे काम चालू आहे समजा, आणखी देवस्थानचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे.
हा
जसं देणगी आहे समजा त्या देणगी स्वरूपात.
हा कार्यकर्ते माणसं गावात करतात.
हा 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 हा. आता बरंच काम झालेलं आहे समजा.
हो,
नाही, प्रत्येक समजा असं आ, मला वाटतं जे नवीन आपलं काय म्हणते आषाढी एकादशी वगैरे असं काही इथं जत्रा वगैरे असं काही भरतं का समजा असं काही?
नाही कार्यक्रम होतेच ना इथं श्रावण महिन्यामध्ये ना भंडाऱ्याचे कार्यक्रम होते बरं का.
हा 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 हा.
आणि एक पारायण होत असतं एकनाथ भागवत.
नाथ भागवत पण होतं तिथं.
हा बरं का, नाथ भागवताचा कार्यक्रम होतो.
हा हा. तर नाथ भागवत म्हणजे कोणत्या याच्यात होतो, कोणत्या महिन्यामध्ये? श्रावण महिन्यात होतं का?
नाही मध्ये होतं ती पहा काय भाद्रपद महिन्यात असे काहीतरी होते ते बरं का.
मग हा हा हा. आता तुम्ही तीन तीन वर्षापासून राहत समजा, तुम्हाला पूर्ण म्हणजे माहिती आहे समजा, आज झा- कळून चुकलेलं आहे बाबा याच्यामध्ये वर्षभरात पण.
आणि दुसरी गोष्ट, हा कार्यक्रम कोणते होते काय होते बरं का.
हा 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 हा
मला वाटतं भाद्रपद महिन्यामध्ये ते होतं नाथ भागवत.
हा हा. नाथ भागवत.
आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम श्रावण महिन्यामध्ये, अख्ख्या श्रावण महिन्यामध्ये भंडारे होते.
हा हा हा.
एक महिना सलग दर सोमवारी, प्रत्येक सोमवारी इथं काय होतं भंडारा कार्यक्रम होतो.
सलग सलग. हा हा हा. श्रावण महिन्यामध्ये.
आणि हा श्रावण महिन्यात आणि शेवटच्या सोमवारी कीर्तनाचा कार्यक्रम होतो, भंडारा होऊन कार्यक्रम होतो.
हा हा. शेवटच्या सोमवारी का? बरं बरं. मग आपलं काय नाव काय आहे?
नाव नाही सांगत मला, काय करायचं संन्यासी माणूस ही महाराज म्हणतात नाही का.
नाही का? हा, संन्यासी माणूस समजा. हा हा. महाराज समजा, महाराज तुम्हाला असं म्हणते हो सगळं नाव वगैरे तुम्ही काही कोणा सांगत नाही.
हा काय काय नाव सांगायचं कुठं आपल्याला काय.
बरं बरं बरं. हा हा हा.
अहो जन्माला आलाय, ऐकून ऐकून घ्या, जो मनुष्य जन्माला आलाय त्याच्या आई वडिलांना माणसानं नाव ठेवलेलं असतं नारायण.
नाव फक्त ओळख आहे बाबा. हा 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 हा.
काय ठेवलेलं असतं?
नारायण नारायण की ओळख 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 म्हणून.
मूळ मूळ कशाचं नारायण हो?
हा. नाही नाही नाही.
काहीच नाही. राम नाव कोणी ठेवलं? आपण ठेवलं. दशरथ राजानं आई वडिलांना राम.
आई वडिलांना. हा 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 हा.
मुळातून रामाला कुठं नाव आहे?
नाही नाही.
तो भगवंत आहे स्वयंभू, त्याचे कशाच नाव घेऊ?
हा हा हा
हे संताला संत राहते, भक्त राहते, यांना कशाचं काय ते न मजबुरीनं समजा अज्ञान भक्तांना सांगावं लागतो, माझं नाव कल्याण आहे, हा माझं नाव नारायण आहे.
हा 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 हा
अशा गोष्टी. मूळ कुठलंच कोणाचं काहीच नाही.
हा हा
आपण जन्माला आलो, आपला देह बी आपला नाही,
हा हा हा. ते सगळं इथं सोडून जायचं आपल्याला.
शरीर सुद्धा आपलं नाही.
बरोबर बरोबर.
हे सारं भगवंताचंही, ते भगवंताचंच त्याचंच त्याला समर्पण आहे, बाकी काही नाही.
बस बस बस.
आपण फक्त काय आहे ते मी इकडं दहा एकर जमीन घेतली, मी तिकडे, अहो काहीच नाही तुझं, हे सारं तेच आहे.
बरोबर. हा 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 हा
तू फक्त काम कर, गडी तू त्याचा, जसा मी इथं गडी, साफसफाई मंदिराची, पाणी गिनी टाकणं, पूजा अर्चा काय करणं, बाकी चल चला म्हणलं ते येणार का?
बरोबर. हा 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 हा
नाही नाही महाराज आम्हाला इकडं काम आहे, आम्हाला तिकडं काम आहे.
नाही नाही बरोबर बरोबर बरोबर.
मग आपलं जे कार्य आहे, कर्म जे आहे, आपण आपलं करायचं, मोक्षाचा मार्ग जवळ करून घ्यायचा.
हा हा बरोबर बरोबर.
काहीच का कुठं काही जर केलं तर फक्त कर्म संग येणार.
हा हा बरोबर.
भक्ती मार्गात आपण कर्म करू ते मोक्ष प्राप्त होणार आणि ते कर्म येणार, बाकी काही नाही.
हा हा म- महाराज, आता इथं समजा रोजचा नियम कसा बाबा? सकाळी समजा आपण उठतो तर सकाळी आरती वगैरे होते कसं काय सकाळची?
आरती कोणीच येत नाही.
हा
माझा मी नित्य विधी करतो
हा हा तुमचं समजा ते पूजा आरती आपल्या सकाळ संध्याकाळ राहते का?
आणि माझं कसं मी वारकरी संप्रदायातून माझ्या हरिपाठ पाठी आठवी नववी शिक्षण मला, मी कुठलं बी काही वाचू शकतो.
हा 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 हा
कोणाला चाल म्हणलं ते महाराज आम्ही कामवाले लोक आहे, संसारिक लोक आहे, आम्ही लोक येऊ शकत नाही. आता दोन तीन भक्त ते सकाळी
हा हा तेच
ते पाणी टाकणार, फुलं हा फुलं बिलं टाकणार, थोडं भस्म बिस्म चढावणार.
पूजा वगैरे ते. हा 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 सोमवारी जा सोमवारी जास्त बघतो तसं.
जे हां सोमवारी का, सोमवारी राहते गर्दीवर का, सोमवारी भक्त भरपूर येतात.
हा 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 हा
जे ते जास्त त्याच्या परी आरती करतो, अभिषेक होतो.
हा हा बरोबर.
दहा पाच जण आले ती आरती करणार, प्रत्येकीला दहा पाच जण ती आरती करणार.
हा हा
माणसं एक एक लक्ष येतात.
हा हा तेच तेच भक्ती देवाची भक्ती.
हा
तर आपल्याला महाराजांना खूप अ, चांगली असं माहिती दिली आणि या मंदिराचं काम अ, दिवसेंदिवस एकदम प्रगतीपथावर आहे.
हा
तर अ, पंचक्रोशीतले भाग ब- भक्त इथं दर सोमवारी येतात आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अ, श्रावण महिन्यामध्ये सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावर महाप्रसादाचे कार्यक्रम होतात आणि शेवटच्या दिवशी अ, शेवटच्या सोमवारी कीर्तन अ, असतं.
हो हा कार्यक्रम, हो हो कीर्तनाचा कार्यक्रम,
हा तर खूप असं प्राचीन असं हे शिव मंदिर आहे.
हा जागृत मंदिर.
हा.